नमस्कार, सध्या आपण इयत्ता पहिली स्पर्धा परीक्षेचं बुद्धिमत्तेमधील विविध घटक पाहत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्य घटक वर्गीकरण यामधील शब्दसंग्रह व संख्या हे दोन घटक पाहिले. आज आपण वर्गीकरणामधीलच आकृती हा घटक पाहणार आहोत. हा घटक अतिशय सोपा आहे. याच्यामध्ये देखील शब्दसंग्रह आणि संख्यांप्रमाणे चार पर्याय दिलेले असतात. त्याच्यामध्ये तीन पर्याय एकमेकांशी संबंधित आकृती आहेत आणि जी वेगळी आकृती आहे जी की गटात बसत नाही ती आकृती आपल्याला शोधायची आहे आणि ते उत्तर आपल्याला लिहायचं आहे. आकृत्या पहिलीसाठी दुसरी तिसरी चौथीपासून जरा काठीण्य पातळी वाढते, पण पहिलीला आकृत्या अतिशय सोप्या असतात आणि वारंवार निरीक्षणातून ह्या आकृत्या देखील सहज त्याची उत्तरं शोधणं मुलांना सोपं जातं. मंथन परीक्षा असू दे, अभिरूप असू दे, अक्षरगंगा किंवा बी डी एस कुठली जरी असली तर प्रत्येकामध्ये हा घटक हा असतोच, कॉमनच आहे हा घटक. त्याच्यामुळे घेताना मी बुद्धिमत्तेला आवर्जून असं फळ्यावरती एक्सप्लेनेशन सहित देत आहे, जेणेकरून मुलांनाही समजावं की करायचंय काय आणि कसं. बघा आपण आकृत्या बघूयात. हे बघा, ही पहिली आकृती आहे. याच्यामधील गटात न बसणारी आकृती ओळखायची आहे. ही अतिशय सोपी आहे. बघा, इथं दोन उभ्या रेषा दिलेल्या आहेत आणि इथं एकच रेष दिलेली आहे आणि रेषा जरी सरळ, आडवी आणि तिरकी असली तरी प्रत्येक रेषेच्या शेवटी दोन बाण दिलेले आहेत. अशा ह्या तिन्ही रेषा एकमेकांशी संबंधित आहेत, परंतु ह्या दोन रेषा एकतर ह्या ही एक रेषा आहे आणि ह्या दोन रेषा आहेत. हा पहिला फरक आहे याच्यामधला. आणि दुसरा फरक म्हणजे ह्या एका रेषेच्या शेवटी बाण काढलेले आहेत आणि ह्या दोन्ही रेषेच्या शेवटी बाण काढलेले नाहीत. त्याच्यामुळे यामधील वेगळी आकृती कोणती आहे तर पर्याय क्रमांक एक आहे. त्याच्यानंतर बघा दुसरी आकृती आहे. ही आकृती अतिशय दिसायला तंतोतंत समान आहे. एक छोटासा फरक आहे, तो कोणता? इथं बघा, हे दोन्ही गोल रंगवलेले नाही, हे पण दोन्ही गोल रंगवलेले नाही, हे पण रंगवले नाहीत, मात्र हे दोन्ही गोल पूर्णपणे रंगवलेले आहेत, म्हणून ह्याच्यामध्ये वेगळी आकृती आहे. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा. हे बघा, हा थोडासा फसवा प्रश्न आहे. मुलं इथं शंभर टक्के नाही नव्याण्णव टक्के चुकू शकतात. कसं ते बघा, हे खाली तोंड करून ह्या दोन रेषा आहेत, त्याच्या शेवटी बाण आहे. ह्या पण दोन्ही रेषांच्या शेवटी बाण आहे, ह्या पण दोन्ही रेषांच्या शेवटी बाण आहे आणि ह्या पण रेषांच्या शेवटी बाण आहे. परंतु ह्या दोन्ही रेषा म्हणजे ह्या रेषेचं तोंड जिकडं आहे त्याच्या शेजारच्या रेषेचं तोंड पण त्याच दिशेला आहे. बघा खालच्या दिशेला ह्या दोन्ही रेषांचं तोंड या दिशेला आणि बाण पण त्याच दिशेला आहे. ह्या दोन्ही दिशांचं तोंड ज्या दिशेला बाण आहे म्हणजे समान बाजूला आहे. याचं मात्र कसं आहे, ह्या दोन्ही रेषांच्या शेवटी बाण दिले, परंतु याचं तोंड एका रेषेचं तोंड आहे वरच्या दिशेला, एका रेषेचं तोंड आहे खालच्या दिशेला. त्याच्यामुळे याच्यामध्ये वेगळी आकृती कोणती असणार आहे तर ही असणार आहे. मुलं इथं शंभर टक्के चुकू शकतात, मुलांना हे व्यवस्थित सोडवायला सांगायचंय. इथं बघा, हे कॅपिटल ए आहे, capital H, capital H, capital H, म्हणजे हे तिन्ही जरी एच वेगवेगळ्या आकारात वेगवेगळ्या दिशेने जरी दिलेलं असलं तरी हे लेटर समानच आहे. मग याच्यामध्ये वेगळी आकृती कोणती येणार आहे तर ए लेटर असलेली वेगळी आकृती येणार आहे. बरेचसे प्रश्न ह्याच्यात खूप सोपे असतात, मुलांना ह्याच्यात मार्क मिळून जातात, पण सगळं समजावून सांगत होते म्हणून हा देखील घटक समजावून सांगत आहे. पुढे बघाय बघा, स्वस्तिकमध्ये चार चार गोल प्रत्येक ठिकाणी आहे. फक्त ह्या चारीमधील हे गोल रंगवलेले नाही, हे पण गोल रंगवलेले नाही, हे पण चारी गोल रंगवलेले नाही. चौथ्या पर्यायात फक्त हा आणि हा गोल रंगवलेला आहे, म्हणून याच्यामधली वेगळी आकृती कोणती आली तर ही आली. पुढचं बघा, रेषा अशा वेग विविध पद्धतीनं रेषा दिलेल्या आहेत. याचं तोंड बाहेर, याचं बाहेर, याचं बाहेर, याचं बाहेर, याचं बाहेर आणि याचं बाहेर. याचं मात्र काय केलेलं आहे, याच पद्धतीच्या रेषा आहेत, फक्त आतमध्ये तोंड करून आहेत, म्हणून ह्या रेषा वेगळा. पुढचा तर अतिशय सोपा आहे. एक फुल, एक फुल, एक फुल, इथं दोन फुलं दिलेत, त्याच्यामुळे इथं वेगळी आकृती आली, पर्याय क्रमांक तीन. आणि त्याच्या पुढचाही सोपा आहे. ह्या तर तिन्ही अगदी समान आहे अशा आकृत्या दिलेल्या आहेत, फक्त इथं काय केलेलं आहे, एक रेष जास्त आहे आणि तीन गोल जास्त आहे, त्याच्यामुळे इथं वेगळा प्रश्न येतोय. हे बघा, हा अशा पद्धतीनं वर्गीकरणामधील आपण शब्दसंग्रह घटक पाहिला, संख्या घटक पाहिला आणि आज आकृत्या देखील घटक पाहिला. ह्या तिन्ही घटकामध्ये वर्गीकरणाच्या तुम्हाला कुठेही काही अडचण आली तर मला कमेंट करून कळवा. संख्या घटक, शब्दसंग्रह घटक तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून कळवा. आणि या तिन्हीमध्ये काही अडचण आली तर मला कळवा, मी शंभर टक्के तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. तोपर्यंत ह्या सर्व घटकांचा सराव करत राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन घटक घेऊन बुद्धिमत्ते विषयाचा. तोपर्यंत सराव करा. धन्यवाद.